तर नमस्कार, आज रविवार. रविवार म्हणजेच आयतं खाण्याचा वार आणि आयतं आज खायचा वेळ म्हणजे आपल्याला भेटले. तर मामाने आपल्या जे घरातून जे बाहेर काढलं, त्याच्यानंतर आपण रूम केली आणि आपण रूमवर राहतो. आज वजडी खाण्याचा योग आला आहे. तर ही वजडी बघा कसली आहे. हम्म ही एक नंबर वजडी. तुम्ही सुद्धा वजडी आणा आणि तुम्ही तुमच्या घरी स्वतः बनवून खा. वजडीमध्ये जी ताकद आहे ती ताकद कुठंच नाही आणि कसल्या कोणत्याच बकऱ्यात नाही. हो का? हम्म नंबर एक ही चरबी. हम्म हे पुन्हा एक. तर वजडी तर आपण खाल्ली, पण आता वजडी फ्राय खाऊ. ही वजडी फ्राय
झाकून ठेव.
खतरनाक आहे, नंबर एक वजडी. तुम्ही बी खा. रविवार म्हणजे आयतं खाण्याचा वार आणि आयतं खा पण हा, तुमच्या पैसे खाऊ नका. तर ही आता वजडी थोडी बाजूला ठेवू आणि मटणावर ताव मारू. हे आहे बकऱ्याचं मटण, दोन किलो आणलं होतं. भयानक आहे, भयानक. बघा हे खिचो.
इसको बोलते सूप.
आ
दादा म्हणलं मिस केलं हे.
हम्म हम्म.
खूप लय भारी आहे.